आभाळातनं पडलो नाही. तुम्हा सर्वांची मदत, प्रेम आणि त्यामधून वेळोवेळी तयार होणारा हा संघर्ष, हा संघर्षच माणसाला पुढे घेऊन जातो. त्याचं नाव काय असेल, सरपंच असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा आमदार असेल, परंतु जशी माझी धानोरे जन्मभूमी तशी ही वेळापूर ही माझी कर्मभूमी. याच ग्रामपंचायतीनं मला या ठिकाणी संधी दिली आणि त्याच सरपंचानं हा आमदार घडवला. याच गावानं, याच तुमच्या ताकदीनं, प्रेमानं, सहकार्यानं वेळोवेळी तुम्ही ठामपणानं उभं राहिला आणि एक टप्पा या तालुक्यामध्ये असा तयार झाला की मोहिते पाटील कुटुंब आणि आपण सर्वजण एकत्र आलो की या पुढच्याही काळामध्ये सगळ्या तालुक्याच्या अपेक्षा आहे आणि चांगलं करण्यासाठी आपण एकत्र येऊया, काहीतरी चांगलं घडवूया. आणि म्हणून तो सोन्याचा दिवस त्या ठिकाणी उगवला. सगळ्या महाराष्ट्रामध्ये काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. या राज्यामध्ये ही परिस्थिती होती का, आपल्या तालुक्यामध्ये होती का, आपल्या गावामध्ये होती का? आणि मग माझ्या अंगामध्येच तो संघर्ष आहे आणि म्हणून ते मारकडवाडी पेटलं. या तालुक्याच्या मनामनामधल्या तुमच्या आकांक्षा, तुम्ही दिलेली मतं, या गावाचा चौफेर विकास व्हावा, या गावाच्या शेतीला समृद्ध पद्धतीने पाणी मिळावं, चांगले रस्ते असावे, आपलं जीवनमान उंच व्हावं, आपल्याही पाठीमागे ठामपणानं आपल्या गावाचा आमदार असावा आणि कुठल्याही गावामध्ये गेल्यानंतर ठामपणाने सांगावा, आमचा आमदार हा आम्हाला अभिमान वाटावा असा आहे, आमचा आमदार हा लढाऊ आहे, आमचा आमदार हा आमची काळजी घेणार आहे, आमच्यासाठी लढणार आहे. जावेद सरांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की डोंबाऱ्याची आजी म्हणजे कोण? हे आपल्या ग्रामपंचायतीची कर्मचारी आहे, ती गटार उपसते. ग्रामपंचायतीचा सगळे कुणाचं काय त्या ठिकाणी तुंबलं, कचरा उचलते, पण ती कोरोनामध्ये चुकली, सापडे ना. आणि मी मुंबईमध्ये होतो, अर्धा दिवस होतो, मी सुद्धा काळजीत होतो की तिला कुणीच नाही.
आणि मग सात आठ दिवसानं ते म्हातारी स्टँड वरती कोरोना होऊन पडली होती. माझी बायको माळकरी आहे आणि तरी सुद्धा ती रोज दोन अंडी शिजवून सकाळ संध्याकाळ त्या म्हातारीला त्या ठिकाणी पुरवत होती. मित्रांनो, मनामध्ये अशी अनेक लाखो उदाहरणं अनेक ठिकाणी सांगता येतील. आपल्या मनामध्ये तो भाव असला पाहिजे. कोरोनासारखी महामारी आली, आपण ग्रामपंचायत खुली केली, नंतर शासनाने परवानगी दिली की चौदाव्या वित्त आयोगातून खर्च करा. आपण त्याच्या अगोदरच खर्च केलं होतं. होऊन होऊन काय होईल, ग्रामपंचायतीवर प्रशासक येईल, पण गोर गरिबाला मदत झाली पाहिजे ही भावना त्या ठिकाणी त्या माणसाची असली पाहिजे. आणि अशा या वाटचालीमध्ये, संघर्षाच्या वाटेमध्ये अनेक लोकांनी अनेक ठिकाणी, म्हणजे माझा बाप तर कधी मी चुकतोय, मी असं करतोय, मी तसं वागतोय, जेलमध्ये जातोय, अधिकाऱ्याला ठोकतोय, कधी आमच्या वडिलांना मला विचारलं नाही, तू प्रपंच का करत नाही, तू का असा बोंबलत फिरतोय, तू आता चाळीस वर्षाचा झालाय, पंचेचाळीस वर्षाचा झालाय किंवा पंचावन्न वर्षाचा झालाय, वडील वारून दोन वर्ष झाले, मी आता अठ्ठावन्न वर्षाचा झालोय. पण छप्पनाव्या वर्षापर्यंत कधी आमच्या बापानं विचारलं नाही की तू अशा पद्धतीनं प्रपंच का करत नाही, तू काय वेगळं अशा हे का करत नाही. परंतु सातत्यानं या संघर्षाकडे मी कसा वळला जातोय मला समजत नाही. म्हणून ते मारकडवाडी घडलं. नुसतं मारकडवाडी घडून त्या ठिकाणी थांबणार नाही. माझं ही कर्मभूमी आहे. या कर्मभूमीमध्ये, या संघर्षामध्ये जवान माने देशमुखने सांगितलं की त्यावेळेला काही शिक्षण नसेल, पण पांढरणासारखा, माणिकरणासारखा म्हणजे या लोकांनी त्या त्या काळामध्ये त्यांच्या परीनं जीव लावून मदत केली. या संघर्षामध्ये अनेक लोक आहेत, याबरोबर या गावामधले हजारो लोकांचे हात लागलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी मला काम करता येतं त्या त्या ठिकाणी मी चांगल्या पद्धतीनं काम करत राहतो. म्हणून जे महाराष्ट्रामध्ये, या राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जे घडलं त्याला कोणीतरी पायबंद घातला पाहिजे. आणि म्हणून मी त्या ठिकाणी अभ्यास सुरू केला आणि मी त्यातल्या जे बारकावे आहेत ते शोधले आणि याचा शेवट कुठतरी करायचा.
हे सरकार जर अशा पद्धतीनं लबाडीनं मताच्या चोरीने येत असेल तर कुणी ना कुणीतरी पुढं आलं पाहिजे. आणि तुम्हाला खात्रीने सांगतो की तुम्ही माझे हितचिंतक आहात, या कर्मभूमीमधले माझे सहकारी आहात, माझ्यावरती प्रेम करणारे आहात. लवकरात लवकर या ईव्हीएमचा खेळ खलास झालेला तुम्हाला दिसेल. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी काम केलं जाईल. अनेक जीवनामध्ये माणसं आली, गेली तेहतीस वर्ष मी सातत्याने या संघर्षामध्ये कुणी माणूस माझ्या घराकडे येत असताना त्याच्या मनामध्ये ती भाव भावना की त्याचं पाऊल त्याच्या घरामधून बाहेर पडत असताना त्याच्या मनामध्ये ती भावना येते की माझं दुःख, माझी अडचण, माझी अडवणूक, माझी सोडवणूक या माणसाकडं गेल्यानंतर होईल. तो भाव घेऊन तो माणूस माझ्या दरवाजातून आत आलेला असतो आणि तोच भाव मी गेली तेहतीस वर्ष की कोणताही माणूस ज्या वेळेला माझ्या घरामध्ये येतो तो काय डोंगर मागायला आलेला नाही, काय सोन्याची खाण मागण्यासाठी आलेला नाही. त्याचं काम माझ्याकडून होण्यासारखं असतं तेवढंच काम तो घेऊन आलेला आहे. आणि म्हणून तोच भाव माझ्याही मनामध्ये असतो. आणि म्हणून त्या ठिकाणी कोणताही माणूस आला त्याला आनंदित करून लावणं, त्याचं काम हे कोणत्याही परिस्थितीत होत नसलं तरी करून देणं, त्या ठिकाणी गेली तेहतीस वर्षे मी काम करतोय. म्हणून मी या आमदारपर्यंत किंवा त्या आमदारच्या खुर्चीपर्यंत मी पोहोचलो. नक्कीच भविष्यामध्ये काही राजकारणामध्ये भरत सतीश बाबा असतील, अमर भाऊ असतील, त्या सगळ्या मंडळींनी आपले मतभेद विसरून खरोखर मनापासून अंतःकरणापासून त्या ठिकाणी काम केलं. हे गाव हे आपलं समजून यातला प्रत्येक माणूस कधी अगदी शेवटचा ढोरी डोंबारी असेल किंवा माझा जिवलग सहकारी यश गाडगे असेल, ज्याचं काम माझ्याकडून होत आहे, ज्याच्यामध्ये ती क्षमता आहे, त्या सगळ्यांसाठी जे जे म्हणून आपल्याला करता येईल, चांगलं करता येईल, आपल्या गावाचं नाव लौकिक राहील. तुम्ही जे दिलेलं मत आहे ते तो आमदार कधी म्हणजे असा तुमच्या कामाचा, तुमच्या हृदयातला, तुमच्यासाठी झगडणारा, तुमच्या या गावाच्याच नव्हे तालुक्याच्या विकासासाठी राबणारा, आपल्या अनेक अडचणी अजून राहिलेल्या आहेत, आपल्याला सोडवायच्या आहेत.
आपल्याला वेळोवेळी पाठीमागं पाण्याच्या फट्याच्या डेपोर असेल, मायनर असेल, कायम आपले तारांबळ आणि आपलं जळलेलं असायचं. पण आता आपल्या गावचा आमदार आहे. या पुढच्या काळामध्ये आपल्याला चौफेरपणानं गावाचा विकास करण्यासाठी सगळ्यांची मदत लागणार आहे. आपण सगळे एक जीवाने एकत्रितपणानं आलो तर निश्चितपणे आपण पुढे जाऊ, चांगलं घडवू. माझा या ठिकाणी जो सदर सहृदय सत्कार केला, तुम्ही मनापासून अंतःकरणापासून अगदी तुम्हाला मीच आमदार झालोय आणि खरोखर या आमदारकी मी या ठिकाणी या वेळापूर गावासाठी म्हणून मी आमदार नसून हे सगळं गाव आमदार आहे आणि आता प्रत्येक माणूस आमदार आहे. ज्याने या गावामधल्या प्रत्येकानं आपल्यासाठी दोन पाऊल चाललेला आहे, त्या ठिकाणी अंतःकरणातून मत दिलेलं आहे, या ठिकाणी सत्कारही केलेला आहे. गेल्या पाच वाजल्यापासून आता साडेआठ वाजले, तीन तीन तास झाले. हृदयापासून मनापासून त्यांनी या आमदार बनण्यासाठी परिश्रम घेतलेला आहे. हे वाया जाऊ देणार नाही आणि तुम्हा सर्वांची मान उंचावेल, तुम्हाला एक अभिमान वाटेल. तुमचं प्रत्येकाचं काम त्याला हात लागण्यासाठी त्या ठिकाणी कुणी गरीबातला गरीब माणूस असू द्या किंवा एखादं सार्वजनिक काम असू द्या, तुम्हा सर्वांसाठी सदैव मी तत्परतेनं त्या ठिकाणी उभा आहे. जे जे माझ्या हातून चांगलं करण्या करण्या म्हणजे करता येईल ते निश्चितपणानं करेल. तुम्ही दिलेली ही संधी आपण तुम्हा सर्वांच्या कल्याणासाठी, वेळापूर गावाच्या कल्याणासाठी, चांगल्या कामासाठी वापरूया. या पुढच्या काळामध्ये कुणी आपणही मतभेद न ठेवता गाव हे आपलं एक आहे आणि हे गाव समृद्ध करूया, पुढं नेऊया, याला चांगलं करूया. आणि त्यासाठी सर्वांचा सहभाग, सर्वांना रायचंद खाडेने सांगितलं तसं की तुम्ही शुद्ध असाल तर अनेक माणसं त्या ठिकाणी शुद्ध होतात, पुढे येतात आणि तुम्ही प्रामाणिक राहिलं तर अनेक प्रामाणिक हात त्या ठिकाणी पुढे येतात. तुम्हा सर्वांच्या शक्तीनं ताकदीनं जरी मी आमदार झालो असलो तरी यासाठी अनेकाचे हात लागलेले आहेत. एक लाख पंच्याहत्तर हजार इतक्या लोकांनी, इतक्या लोकांच्या हृदयामधून हे मत आलेलं आहे आणि हे मत हे तुमचा आहे, हा प्रतिनिधी तुमचा आहे, तुमच्यासाठी तर आमदार आहे. कधी मला कोणत्या गोष्टीचा गर्व होणार नाही, कधी मी आमदार आहे असं कधी वागणार नाही. तुम्हा सर्वांसाठी तुमचा चेअरमन, तुमचा उत्तमराव, तुमचा उत्तम आणि तुमच्या मनातला जे काय तुम्ही म्हणत असाल तो तुमचा भाऊ आहे असं समजा. हक्काने या, कधी या, कोणती अडचण असू द्या, जे माझ्या हातून होण्यासारखं आहे आणि जे माझ्या हातून या गावाला चांगलं करण्यासारखं आहे ते ते करेल. आणि तुम्ही सर्वांनी जो माझा सन्मान केला, माझ्या दोघांचा केला, त्याबद्दल दोन्ही हात जोडून गावाला मी नमस्कार करतो आणि तुमचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
काय?